हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 141 ते 151. द्रव्ययज्ञास्तपोयज्ञा योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञाश्च यतयः संशितव्रताः. त्याचप्रमाणे द्रव्ययज्ञ, तपोयज्ञ, योगयज्ञ, वाग्यज्ञ आणि ज्ञानयज्ञ असे 5 प्रकारचे यज्ञ आहेत. तीक्ष्ण व्रते आचरण करणारे यतीच हे यज्ञ करतात. एक द्रव्ययज्ञ म्हणिपती, एक तपसामग्रिया निपजती, एक योगयागुही आहाती जे सांगितले. एकी शब्दी शब्दु यजिजे तो वाग्यज्ञु म्हणिजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञ. हे अर्जुना सकळ कुवाडे, जे अनुष्ठिता अतिसाकडे, परी जितेंद्रियासीची घडे योग्यतावशे. ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी आथिले, म्हणून आपण पातीही केले आत्महवन. त्यापैकी काहींना द्रव्ययज्ञ अशी संज्ञा आहे. काही यज्ञ तपरूप सामग्रीने उत्पन्न होतात. कित्येक योगयज्ञ म्हणून सांगितले आहेत. कित्येकात शब्दांनी शब्दांचं हवन करतात, म्हणजे वेदांच्या शब्दांचा उच्चार करतात, त्यास वाग्यज्ञ म्हणतात. ज्यात ज्ञानाने ज्ञेय म्हणजे जाणायची वस्तू जे ब्रह्म ते जाणता येतं, तो ज्ञानयज्ञ होय. अर्जुना, हे सर्व यज्ञ कठीण आहेत, कारण त्यांचं अनुष्ठान करणं अतिशय त्रासाचं आहे. परंतु ज्यांनी इंद्रिय जिंकली त्यांनाच ते करण्याची योग्यता येऊन त्यांचं आचरण घडतं.
ते त्या कामी चांगले प्रवीण असतात आणि योग समृद्धीने संपन्न असतात, म्हणून ते आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जीवबुद्धीचं हवन करतात.
अपाने जुह्वति प्राणं प्राणे पानं तथा परे प्राणापानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणाः.
दुसरे अपान वायूच्या ठिकाणी प्राणवायूचे हवन करतात, म्हणजे पूरक नावाचा प्राणायाम करतात. कोणी प्राणवायूच्या ठिकाणी अपानवायूचे हवन करतात. प्राणायामाच्या ठिकाणी तत्पर असणारे प्राणवायू आणि अपानवायू यांच्या गतींना रोध करून
मग अपानाग्नीचे मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यासयोगे. एक अपानु प्राणी अर्पिती एक दोही तेही निरुंधिती ते प्राणायामी म्हणिपती पंडुकुमरा.
मग कोणी अभ्यासाने अपानरूप अग्नीच्या मुखात प्राणरूप द्रव्याचं हवन करतात पहा. कित्येक अपानवायू प्राणवायूच्या ठिकाणी अर्पण करतात. दुसरे कित्येक प्राण आणि अपान ह्या दोहीचा निरोध करतात, त्यांना अर्जुना प्राणायामी असं म्हणतात.
अपरे नियताहाराः प्राणान् प्राणेषु जुह्वति सर्वेऽप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषाः.
दुसरे कोणी मिताहारी झालेले प्राणांचे वायूच्या ठिकाणी हवन करतात, म्हणजे प्राण अपान आदी सर्व वायूंना स्वाधीन ठेवतात. हे सर्व यज्ञवेत्ते म्हणजे याज्ञिक ह्या निरनिराळ्या यज्ञांनी त्यांची पातके नष्ट झाली असे जाणावेत.
एक वज्रयोगक्रमे सर्वाहार संयमे प्राणी प्राणु संभ्रमे हवन करीती. ऐसे मोक्षकाम सकळ समस्त हे यजनशीळ जिही यज्ञद्वारा मनोमळ क्षाळन केले. जया अविद्याजात जाळिता जे उरले निज स्वभावता जेथ अग्नि आणि होता उरेचिना. जेथ यजितयाचा कामु पुरे यज्ञीचे विधान सरे मागुते जेथूनि वोसरे क्रियाजात. विचार जेथ न रिगे हेतु जेथ न निगे जे द्वैत दोष संगे सिंपेचिना.
किती एक वज्रासनाच्या मूळबंधाच्या पद्धतीने सर्व आहारांचा संयम करून प्रयत्नाने प्राणांचे प्राणाच्या ठिकाणी हवन करतात, म्हणजे प्राणांनीच प्राणाचा लय करतात. याप्रमाणे हे सगळे यज्ञकर्ते मोक्षाची इच्छा करणारे असतात. त्यांनी यज्ञाच्या द्वारे मनाच्या ठिकाणचे सर्व मळ धुवून टाकलेले असतात. त्यांनी सर्व अज्ञान जाळून टाकल्यामुळे जे स्वरूप सहजच बाकी शिल्लक राहतं, जिथे म्हणजे ज्या स्वरूप ज्ञानाच्या ठिकाणी अग्नी आणि यज्ञकर्ता हा भेद उरतच नाही, जेथे यज्ञकर्त्याच्या सर्व इच्छा पुऱ्या होतात आणि यज्ञक्रिया संपते आणि जिथून क्रिया मात्र मागे परतून नाहीशा होतात, जिथे विचाराचा प्रवेश होत नाही, जिथे कोणताही तर्क चालत नाही, जे द्वैत दोषाच्या संपर्कानेही लिप्त होत नाही. हरिओम.